सूर्यादा, काय काम करतोस आहे काय?
नाही बा, होय वेल जात नव्हता ना, तर म्हटलं आपलं गोट्या मारीत खेळता.
हा,
काय गो मसन्या, हा इथं काय करता तुला दिसत नाही काय?
असं रे काय म्हणतोस? ती आपली बोलायची पद्धत आहे ना.
हा वया पद्धती तू मला शिकव. काय गो तुझं पाय ह्या वाटेला कसं आहे? हा नाही मग सबन गावाच्या कुंडल्या घेऊन दक्षिणा वाटून झाले असतील आणि सगळी झाली ना, तर मी राहिला असेल ना तर माझी कुंडली घ्यायला आलंस काय? तसं असेल ना तर पहिलं चालतं हो, माझ्याकडे चिल्लर नाही तुला द्यायला.
असं रे काय सूर्यादा, आपल्याला जर कोण मदत करीत असेल ना तर त्याच्याबद्दल कधी वाईट बोलू नये, समजलं ना? मी तुला डबा द्यायला आला होता. चल मी एवढ्यांसाठी मरमर करता, त्याची कोणाला कदरच नाही.
लयच बा फुनका गेला. अगो वाईच गंमत केली मी. तू या डबा घेऊन कसं आली ना?
तर सूर्यादा, तुझं काय झालंय काय?
माझं मला काय होईल?
म्हणजे तुझा चेहरा असा नेहमी कसा फुललेला असतो तसा दिसत नाही बा. हम्म, दीपाताई गावात नाही तर तिची आठवण येते का?
माझा चेहरा माझा चेहरा हा असाच असतो. नाही तू हे डबाच घेऊन आलेला आहेस की काय खबरी गाडी आलेला आहेस?
असं रे काय म्हणतोस? वाडीतल्या ना सगळ्या पोरांची, पोरींची, ताईदादांची मला काळजी आहे रे. प्रेमात कोण झुरत असलेला ना मला बघवत नाही. तर दीपाताईचं आणि तुझं फोनवरनं भांडण झालंय ना, आणि दोन दिवस झाले तुम्ही दोघं बोलत पण नाही, होय ना?
वया खबरी तुला लागतात कुठं गो? हा का तिकडे कॉलेजात जाऊन हच करतस?
बघ, प्रेमात असलेल्या माणसाचा चेहरा बघितला ना की मी लगेच वळखू शकता त्या दोघांच्या नात्यात आता काय चाललेलं आहे तर. अरे उगाच नाही वाडीतली सगळी पोरापोरी माझीकडे प्रेमाचं धडं घ्यायला येतात तर. अरे ह्याच तर विषयात ना मी पीएच डी केलेली आहे.
P H D?
मग लय मोठा अभ्यास झालेला आहे माझा. सूर्यादा, हो बघ, दीपाताईचं आणि तुझं जर भांडण झालंय ना तर मिटवायचं असेल ना तर तू मला सांग.
दीपाताईन तुला पाच मिनिटात फोन नाही ना केला तर हा जुलवा जुलवीचा धंदा आहेत ना तर बंद करीन मी. आणि हो बघ, आता तुझं लग्न होणार आहे, तर लग्नानंतर एकमेकांना समजून कसं घ्यायचं, लग्नाआधीचं प्रेम आहे ना तसंच टिकवून कसं ठेवायचं, भांडणं कशी मिटवायची, ह्याचं पण उपाय माझ्याजवळ आहेत. तू कधी पण विचार मला, मी सांगन तुला. हां
लय ना गो तुझा अभ्यास झालेला आहे. हा आता बापसाला सांगून ना वरावरीचं खाटलं घालून घे.
मग
हा आणि ह्या जुलवाजुलवी करीत बस. मेला देत आहे प्रेमाचे धडे. पहिलं इथनं चालतो हो का बापसाला फोन लावू?
होय जात आहे. तर सूर्यादा, हा डबा आहे ना मला दीपाताईंना फोन करून तुला द्यायला सांगितला होता, म्हणून मी घेऊन आला. आणि खरंच सूर्यादा, तुला कधी पण काय विचारायचं असेल ना तर तू विचार मला. हं?
आता काय सांगता इथं नकट्याला चालतंच का इथं ना?
जाता रे.
देत आहे प्रेमाचे धडे ना मला.
प्रगते, बरं झालं गो तुझी आईस मामाकडे गेली. आपल्याला असं बसून सोयपणे बोलता तरी येईल आता. नाही म्हणेला आमच्याकडे भेटलेलं असतं गो, पण रात्रीच्या टायमाला जल्ली आमच्याकडे सगळीच असतात ना.
हम्म. तू सारखं सारखं मला निरोप पाठवत होतस, भेटायचं आहे, स्वतःबद्दल काहीतरी दुःखाचं बोलायचं आहे, पण अशी एवढी जागाच सापडत नव्हती, म्हणून तुला आज बोलवलं. मला ती सांग, काय एवढं दुःखाचं आहे इथं?
प्रगते, आज आपण खऱ्या मैत्रिणी शोभलाव बघ. गो तुझ्यावर एवढा दुःखाचा डोंगर आहे, तरी पण मला त्रास होईल म्हणून एका शब्दात नाही बोललंस गो कधी. पण आज माझं दुःख ऐकायला मात्र स्वतः मला बोलवून घेतलंस. लय बरा वाटला गो.
सोने, तू नेहमी माझ्या डोळ्यातली टिपा पुसतस. मी एक दिवस आला तर काय झालं? तू मला सांग ती काय झालं इथं.
तर प्रगते, मी मी खोटा बोलला तुझ्या संगती.
म्हणजे?
म्हणजे अगो विषय माझा नाही आहे, विषय तुझाच आहे.
काय?
मला संकेतबद्दल कळलंय गो सगळं. पण मला एक कळत नाही, विक्यासाठी एवढं खमकं असणार तू आता असं का झालं? गो त्याच्यासाठी पळून पण गेलं होतंस ना? काय झालं काय नेमकं? गलपतलंच कुठं?
माझं प्रेम हाय गो विक्यावर, पण जेव्हा मी घरच्यांसमोर उभा राहताना तेव्हा मला कायच बोलायची हिंमत राहत नाही. वाटतं घरचे आपल्यासाठी एवढं रक्ताचं पाणी करतात, पण त्यांच्यासाठी आपण एवढं नाही काही करू शकत. पण जेव्हा मी इक्या संगाती असताना तेव्हा यातलं मला काहीच वाटत नाही. वाटतं सगळं सोयीचं होईल. आपल्या सारे पोरींचं मरणच असतं गो. आपल्याला असं घरच्यांना डावलून नाही जाता येत. आणि संकेतला पण मी असं नाही सांगू शकत की मी दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करता, तर लगेच जाऊन सांगल आमच्या घरात. मला नाही गो काय कळत आहे, मी काय नेमकं करू?
अगं पण हा सगळं ठीक आहे, पण तू इक्याला का नाही भेटत आहेस?
असंच नाही भेटत आहे. अगो तर आता कामाच्या व्यापात आहे आणि त्याला सगळं कळलं म्हणजे काय होईल? त्यानं लय सोसला नाही गो माझ्यासाठनं, लय म्हणजे लय. अगो जेव्हा मी पळून गेलेला होता ना तेव्हा त्याच्या आईशीला इथंच ठेवलं ना त्यानं, आणि मला म्हणाला आपण जेव्हा पळून जाव आणि तिकडं सगळं सोयीचं होईल ना तेव्हा आपण तिला नेऊ. म्हणून त्याला त्रास द्यायला नाही वाटत गो मला, बाकी काय नाही.
हो पण तू त्याच्या संगाती बोलत नाहीस, ह्याची मुलंच अर्धा सोपलाय आता. हर्या सांगत होता, इक्या सारखा विचारतो त्याला, पग्या का नाही भेटत, पग्या का नाही भेटत. मला कळलंय त्याचं काहीतरी बिनासलंय तर. अगं तुम्ही दोघं मग संगाती होता तेव्हा ह्याचीपेक्षा मोठ्या संकटातनं पार झालेला आहे. अगं ह्याच्यावर पण काहीतरी उपाय निघल गो. बघ तुला संकेतबद्दल तुला सांगायचं असेल तर सांग, नसेल सांगायचं तर नको सांगूस, पण त्याला एकदा जाऊन भेट. मग त्या पोराची दशा नाही बघवत गो आता. आणि तू कामाचं बोलतस ना, हर्या सांगत होता इक्याचं कशातच लक्ष लागत नाही.
हा सगळं भलत्या दिशेला जाण्यापेक्षा एकदा जाऊन भेट ना त्याला. भेटशील ना?
बघता.
बघता बिकता काय नाही, जाऊन भेट त्याला. उद्या भेटशील अकरा वाजता?
हम्म.
हम्म. चालेल मग. आता वायस वायस जेवून घेऊया. शयू कुठं आहे?
तो असेल मोबाईलवर, आपलीच वाट बघत असेल.
चल अगो, मी तुझ्यासाठी ना शेगलाच्या पानाची भाजी आणली माझ्या हातची. तुला आवडतं ना?
चल.
चल.
हो विकास शेठ, विकास शेठ, अहो उठलाव का नाही? काय पायरव नाही वा.
अरे का रे का दिसतो नाही तर आमागाड्यासारखा राबतोय ता.
अरे जल्ल्या ह्या कारकुन्या करतोस ना, आता बंद कर आधी. अरे बॉस शेठ आहेस तू, शेठ विकास शेठ. ये बस इथं.
का
अरे शेट म्हणजे काय आता खणीवर जाऊन आडवा राव काय? तू इथे चढवतोस म्हणजे तुला चाया हव्या असतील. जा भानोशीत आहे नारड्यात वतून घे जा.
जल्ला असं करतोस ना? हा? अरे शेट म्हणजे कसं असं रुबाबात राहायचं, हे असं वाढवून घेऊन होतंय काय?
रुबाबात मध्ये एखादी खुर्ची आणून मग बसता असं राजासारखं रुबाबात.
अरे जल्ला इचाकतोस ना तर बंद कर आधी. हं? अरे आलेल्या माणसाचं स्वागत कसं असं गोड करायचं असतंय.
अरे बा गोड स्वागत कोणाचं करतात? वर्षा सामान्य येतो त्याचं. तू काय रोज चाया घसर यायला माझ्या इथं. डायबिटीस चेक कर.
बाय खरंच का?
मग
आजपासून चहा सोडता मग मी नुसती खारी तेवढी खाईन,
खारी सुकी
पाण्याबरोबर खाय.
तर घास लागेल गुलामा.
अरे पण याला तू का असा रॉंगास दिला? हा काय झालंय का तुला?
हम्म, तुला माहितीच नसेल. अरे तुला परवा सांगितलं नाही काय, पग भेटत नाही तर काय, तर काय विसरलास?
अरे ताच विषय सांगायला आलोय. अरे तर पोर तयार झालाय भेटायला.
खरंच माझी शपथ घे.
अरे जल्ल्या तुझ्या अशा किती खोट्या शब्द घेऊन झाल्या, हा अजून मेला नाही. माझं मी सांगता येतं आहे कधी.
अरे बाबा तसं असेल ना तर मरणापासून वाचवलंच बाबा तुम्हाला.
तर पोर सामने आलं ना तरी नुसतं वसार घेऊन जाय. आणि आता तू त्याला भेटायला तयार केलंस म्हणजे काहीतरी तगडी बूट टाकलीस तू त्याच्यावर.
तू पहिली आधी ही वाढवण टाक हा, आणि त्या पोराला भेटून ये मिळाला. आणि जाताना बा आंघोळ करून जा.
आंघोळ करून जा म्हणजे मी काय पारवसार आता काय?
अरे मी याला जाशील पण तुझी काळजी आहे म्हणून सांगतो. अरे बा आम्ही पण तुझा विचार करता. आता सूर्या परवा सांगित होता मानकरी तयार आहेत पण तुझ्या घरातली तयार पाहिजे.
अरे तच झालाय ना माझ्या मग घरचं म्हणजे काय, माझी आई तयार होईल, पण पग्याच्या घरी बघतोच ना एक एक आडझोड आहेत तर काय तयार होणार आहेत? अरे मला तच काय समजत नाही.
बघू रे होईल काहीतरी. ठीक आहे, आपण हा विषय ना गुरुजींच्या कानावर टाकू.
अरे डोचकं थाऱ्यावर आहे काय तुझं? गुरुजी काय ह्या गावातलं आहेत, त्यांना त्यांची कामं असतात. आणि माहिती आहे ना गुरुजींना कसं हँग करून टाकलंस तर माहिती आहे ना, मग कुठल्या तोंडात जाशील त्यांच्याकडे आता?
अरे जल्ल तुझ्या कलेच्या पाय. पण आपण करू रे काहीतरी. आपण जाऊ, ऐकतील तर गुरुजी. हा आपण जरा मस्का मारू त्यांना. हा तुझी साईडनं ऐकतील तर. आणि हा बघ गुरुजी आहेत ना, चांगला माणूस आहे. हं? त्यांना आपण जर मध्यस्थी केलेला ना तर पग्याच्या घरातलं निदान ऐकून तरी घेतील. तू मिळाला नुसत्या शाट्या बाहेर काढून जाशील तर तुला कुत्र्या जरी मान देतील काय? मिळालास.
अरे बरोबर आहे, चालेल तर मग आपण गुरुजींना घेऊन जाऊ. बाबा तू आहेस ना म्हणून माझी पडती बाजू सावरून घेतोस, पालखीला खान मारतात तशी.
अरे मला सावरून घेतो पण तू तुझं चीज करतोस काय? हं?
आता चीज म्हणजे काय करू?
मी आलास माती कर. हं? पहिली वाढवण टाकानी जा आधी, जा आंघोळ करून जा, त्या पोराला भेटून ये. आणि बाई जरा चायचं बघ, जरा चाय खारी आजचा दिवस.
अरे मगाशी म्हणाला ना चाय सोडली म्हणून, मी नुसती खारी आणि पाणी देता. चल.
याला तुझ्याकडची साखर संपली असेल. हं? एक दिवस एका दिवसानं काय होतंय?
कसं आहेस?
अरे असं काय विचारतोस, वर्षभर न भेटला सारं.
वर्षां? अगो मला तर वाटतं आपण वीस पंचवीस वर्ष भेटलेलेच ना.
तू आता काय काय बोलशील तर राहू दे. तू मला खाणीचं सांग ना, नवीन किती ऑर्डर मिळाल्या? हां, आणि इक्या, मला ना तुझा लय अभिमान वाटतो, थोड्या लहान वयात आणि मेन म्हणजे कोणाचा पण सपोर्ट नसताना असा पायावर उभा राहिलास.
बघ्या इकडं बघ,
काय झाला?
मीच तुला विचारताय काय झालंय, तू का भेटत नाहीस मला?
अरे सांगितलं ना, पाहुणे किती आलेत आमच्याकडं. अरे कामाला नुसती कामं लागलेली असतात, त्यात तर संकेत लय पाहुणे निसती.
कुठली एवढी पाहुणे आली होती तुमच्याकडं? पाच मिनिटं सुद्धा पुरसूद नाही तुला मला भेटायला.
अरे सांगता काय, लय पाहुणे आलेत ती. तू काळजी नको करू, अं, आपण ना सोयीपणे भेटू मग. हां, अरे माझं राहू दे, तू सांग ना खाणीबद्दल सांग मला.
बेस चाललंय. आता पहिली सारं भेटत नाहीस ना तुम्हाला, माझं मन नाही लागत कामात.
इक्या, असं करून कसं चालल? आता मोठी झालेला आहे आपण, जबाबदारी आहे आपलीवर.
कसं आहे ना, आपण दोघांनी एकत्र यायचं म्हणून मी मोठ्या जिद्दीनं काम सुरू केलं होतं.
मी तुला आधीच सांगितलं होतं पग्या, अगो तू माझी ताकद आहेस. तू पाठीमागं असलंस ना की मी काय पण करू शकतो. आणि मी आज हा जा काही उभा राहिलो ना स्वतःच्या पायावर, त्याच्यात तुझाच लय मोठा वाटा आहे. मी तुझीकडे बघून चालत होतो गो, कारण तू माझ्याकडे बघित होतास. आता मला नाही वाटत तसं काय राहिलंय असं.
अरे असं काय बोलतोस तू? हा, अरे विचारायचंच राहिला तुला. आहेसला सांगितलंस ना सगळा खाणीबद्दल?
सांगितलंय, बरं वाटलंय तिला पण. पण मला तुला सांगायचं आहे ना तर वेगळं आहे. अगो परवा मुकुंद भाऊंनी एक लाखाचा चेक दिली मला.
बाय, काय सांगतोस?
एवढं पैसे कधी कमवलं पण नव्हतं मी आयुष्यात. त्या चेक मला तुला दाखवायचा होता, पण तुम्हाला भेटलंच नाही. मग काय, कामगारांचं देणं द्यायचं होतं, मोडला मी बँकेत जाऊन.
अरे असं काय, तू हात लावलास ना त्या चेकला, मग माझा पण लागला.
तसं नाही पग्या, मला हौसन तुला दाखवायचा होता गो त्या चेक.
बरा, आता पुढचा चेक आला का नाही का आपण दोघं वाटवाय जाऊ बँकेत. हां एक्या,
बोल.
मला एक वचन देशील?
कसलं?
हा बघ, आपण एकटे येण्यासाठी ना लय प्रयत्न करू आणि येऊ आपण, पण जर आपण एकटे आलीवच नाही तर तू हार नाही मानायची. स्वतःच्या पायावर उभं राहायचं. नुसतं वाडीतच नाही, गावात नाही, सबंध जिल्ह्यात तुझं नाव झालं पाहिजे. हां,
पण असं का बोलतस आहे तू?
असंच तू दे मला वचन.
पण मी असं होवत देणार नाही ना. जोपर्यंत मी तुला नकोसं नाही होत तोपर्यंत मी असं होवत देणार नाही.
इक्या, असं काय बोलतोस तू? तू मला आयुष्यभरासाठी ना हवायस.
चल जाता मी आता, टाइम पण मॉप झालाय आणि पाहुणे पण आहेत घराशी.
पग्या थांब ना गोवायच,
नको इक्या,
मला अजून लय बोलायचं होतं.
नको, टाइम झालाय, जाता मी. काळजी घे. हां इक्या, आज मी पहिल्यांदाच असं भरलेलं हृदय परत घेऊन जात आहे. असं कधीच झालं नव्हतं आपल्यात.
पग्या, लय जुनं प्रेम आहे गो आपलं. तुझ्या मनात एक आहे आणि तू बोलतस एक आहे, हा काय मला कळत नाही. तुला सांगायचं नसेल ना तर नको सांगू, पण तुझं डोलं माझी सामने खोटं नाही बोलणार कधीच. असू दे, मी बघीन वाट तुझी. तू माझ्याकडनं प्रॉमिस घेतला असलस ना तर मी पण तुला एक प्रॉमिस केलंय, मी एकटा स्वतःच्या पायावर नाही उभा राहणार, तुला संगती घेऊनच उभा राहणार.
पिया समझाओ समझत नाही सासन नंद मोहि देगी गारी. पिया समझाओ समझत नाही सासन नंद मोरि देगी गारी. पायलिया झनकार मोरे झनन झनन बाजे झनकार.